akola शहरातील नेहरू पार्क चौक येथे गोर सेनेचे रास्ता रोको. अकोला शहरातील नेहरू पार्क चौक येथे आज गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदरच्या आंदोलनाची सुरुवात ही अशोक वाटिका येथून मोर्चा काढून नेहरू पार्क चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. विमुक्त जाती अप्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर व लाभार्थ्यांवर कारवाई करण्यासाठी विशेष तपासणी पथक म्हणजेच एस आय टी लागू करण्यात यावी. संपूर्ण maharashtraमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात वैधता पडताळणी समितीमध्ये विजा अप्रवर्गातील एक शासकीय प्रतिनिधी नेमण्यात यावा. दोन हजार सतराचा रक्त नातेसंबंधीचा जी आर त्वरित रद्द करण्यात यावा. दरवर्षी संपूर्ण maharashtraत मूळ राजपूत भामटा व व्ही जे अप्रवर्गातील सर्व जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्या तालुका व जिल्हा लिहा या बार्टी करून जाहीर करण्यात याव्या. या व इतर मागण्यांसाठी यावेळी आंदोलनकर्त्यांनी रेटून धरल्या होत्या. सदर रस्ता रोको आंदोलनाच्या वेळी पोलिसांनी बॅरिगेट लावून रस्ता अडवल्याने आंदोलनकारी आक्रमक झाल्याचे यावेळी पोलिसांनी बॅरिगेटिंग काढताच नेहरू पार्क चौकात शेकडोच्या संख्येने बंजारा समाजाच्या बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी बंजारा समाजाच्या महिला पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होत्या. बंजारा समाजाच्या मागण्या शासनाने मान्य न केल्यास येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सरकारला त्यांनी त्यांची जागा दाखवून देऊ अशा तीव्र स्वरूपाची प्रतिक्रिया सुद्धा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी दिली.
विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून जी काय अवैध घुसखोरी होत आहे, त्यामुळे विमुक्त जाती अप्रवर्गातील जे मूळ लाभार्थी आहेत त्यामध्ये मुख्यतः गोरबंजारा समाज व इतर तेरा जातीचे लोक आहेत, यांचे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी फार मोठं नुकसान होत आहे. नोकर भरतीमध्ये, विद्यार्थ्यांच्या ऍडमिशनमध्ये, म्हणजे मूळ लाभार्थ्यांचं आरक्षण जे तीन टक्के आरक्षण आहे ते आरक्षण संपूर्णतः संपुष्टात आलंय. म्हणून गोर सेना व सकल विमुक्त जाती अच्या वतीने मागील अनेक आंदोलन करून देखील सरकार दखल घेत नाही. यासाठी आंदोलन तीव्र करून जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सरकारने दखल नाही घेतली तर त्यांना आम्ही घरचा रस्ता दाखवू. आणि मूळ मागणी अशी आहे की घुसखोरी थांबावी म्हणून त्या ठिकाणी एस आय टी लागू व्हावी. सोबतच चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा जो रक्त नाते संबंधीचा जी आर आहे तो जी आर त्या ठिकाणी रद्द व्हावा. सोबत मूळ जे भट आपले राजपूत भामटा समाज आहे ते आमच्या सोबत आहे, ते निवासाला प्रामुख्याने कुठे आहेत त्याची यादी प्रदर्शित व्हावी. आणि चौदा ऑब्लिक दोन हजार एकोणपन्नासचा राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे अहवाल त्या ठिकाणी स्वीकार करण्यात यावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि यासाठी आज हा हजारोच्या संख्येने समाज बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि आक्रोश खूप झालाय. आता आमचं संयम तुटलंय. किती दिवस आमचं तीन टक्के आम्ही नवीन तर मागत नाहीये, पण आहे ते आरक्षण तरी टिकवलं पाहिजे. सरकार घुसखोरांना पाठीशी घालते, फार दुःखाची बाब आहे.
काय केलं अकोला?
आज आम्ही संपूर्ण अकोला जिल्ह्याचे सगळे जेवढे काही गोरबंजारा समाज, विमुक्त जाती अचे समाज आहे, तो संपूर्ण आता इथे रस्त्यावर आलेला आहे. त्यांच्यामध्ये प्रचंड आक्रोश त्या ठिकाणी दिसतोय आणि आमच्या हक्कासाठी लढायला तयार आहोत हे सरकारला आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि त्यांनी जर आमची दखल नाही घेतली तर येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवू. कारण गोरबंजारा समाज, विमुक्त जाती अप्रवर्गातील समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहे. आमच्या भरोश्यावर एवढे आमदार निवडून येतात आणि ती जर आमची दखल घेणार नसतील तर त्यांना येण्या येत्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.